नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK Express Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत 25 अतिशय महत्त्वाचे सामान्य ज्ञान प्रश्न. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. प्रश्न क्रमांक 1, कोणते फळ सर्वात लवकर खराब होते? ऑप्शन ए Peru, option बी केळी, ऑप्शन सी आंबा, ऑप्शन डी जांभूळ. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए पेरू. प्रश्न क्रमांक 2, कोणत्या पक्षाला सगळं काही निळं दिसतं? ऑप्शन ए मोर, ऑप्शन बी पोपट, ऑप्शन सी घुबड, ऑप्शन डी वटवाघूळ. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी घुबड. प्रश्न क्रमांक 3, उडणारा साप कोणत्या देशात आढळतो? Option A Bharat, option B चीन, option C Japan, option D Africa. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी आफ्रिका. प्रश्न क्रमांक 4, कोणत्या पक्षाला रात्रीचा राजा म्हणतात? ऑप्शन ए घुबड, ऑप्शन बी कावळा, ऑप्शन सी कबूतर, ऑप्शन डी वटवाघूळ. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए घुबड. प्रश्न क्रमांक 5, सौरमालेत एकूण किती ग्रह आहेत? ऑप्शन ए 5, ऑप्शन बी 7, ऑप्शन सी 8, ऑप्शन डी 9. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी 8. प्रश्न क्रमांक 6, कोणत्या प्राण्याच्या दुधापासून बनवलेले चीज सर्वात महाग असते? ऑप्शन ए उंट, ऑप्शन बी शेळी, ऑप्शन सी मेंढी, ऑप्शन डी गाढव. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी गाढव. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. प्रश्न क्रमांक 7, पिवळ्या रंगाची नदी कोणत्या देशात वाहते? Option A Bharat, option B Japan, option C चीन, ऑप्शन डी फिनलंड. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी चीन. प्रश्न क्रमांक 8, उंदीर एका दिवशी किती तास झोपतो? ऑप्शन ए 2 तास, ऑप्शन बी 4 तास, ऑप्शन सी 3 तास, ऑप्शन डी 5 तास. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए 2 तास. प्रश्न क्रमांक 9, कोणत्या जनावराच्या दुधात नैसर्गिक दारूचे घटक आढळतात? ऑप्शन ए सिंहीण, ऑप्शन बी गाय, ऑप्शन सी उंट, ऑप्शन डी शेळी.
आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी उंट. प्रश्न क्रमांक 10, महाराणा प्रताप यांच्या घोड्याचे नाव काय होते? Option A Bulbul, option B Chetak, option C Badal, option D Hayagriva. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी चेतक. प्रश्न क्रमांक 11, कोणत्या नदीत हिरे सापडतात? Option A Ganga, option B Yamuna, option C Krishna, option D Godavari. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी कृष्णा. प्रश्न क्रमांक 12, कोणत्या देशातील रस्ते निळ्या रंगाचे असतात? Option A Bharat, option B Qatar, option C चीन, ऑप्शन डी जपान. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी कतार. प्रश्न क्रमांक 13, विवाहाची परंपरा सर्वप्रथम कोणत्या देशात सुरू झाली? Option A Bharat, option B Japan, option C Sri Lanka, option D America. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए भारत. प्रश्न क्रमांक 14, पांढऱ्या रंगाचे सफरचंद कुठे आढळते? Option A Bharat, option B Japan, option C चीन, ऑप्शन डी अमेरिका. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी जपान. प्रश्न क्रमांक 15, कोणती भाजी खाल्ल्याने चेहरा गोरा होतो? ऑप्शन ए कारलं, ऑप्शन बी बटाटा, option C tomato, option D beet. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी बीट. प्रश्न क्रमांक 16, समोसा खाल्ल्याने कोणता आजार होऊ शकतो? ऑप्शन ए बद्धकोष्ठता, ऑप्शन बी मधुमेह, ऑप्शन सी कर्करोग, ऑप्शन डी क्षयरोग. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए बद्धकोष्ठता. प्रश्न क्रमांक 17, कोणते झाड घराच्या आत कधीच लावू नये? ऑप्शन ए पिंपळ, ऑप्शन बी लिंब, ऑप्शन सी तुळस, ऑप्शन डी केळी. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए पिंपळ. प्रश्न क्रमांक 18, कोणत्या देशात हत्तीला मारल्यास शिक्षा दिली जाते? Option A Bharat, option B Japan, option C Sri Lanka, option D Pakistan. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी श्रीलंका. प्रश्न क्रमांक 19, कोणत्या देशाच्या नोटेवर गणपती बाप्पाचा फोटो छापलेला आहे? Option A Bharat, option B Indonesia, option C Cuba, option D Norway.
आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी इंडोनेशिया. प्रश्न क्रमांक 20, पुस्तक तयार करण्याची सुरुवात सर्वप्रथम कोणत्या देशात झाली? Option A Bharat, option B चीन, option C Nepal, option D America. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी चीन. प्रश्न क्रमांक 21, उंदराचे मंदिर भारतात कोणत्या राज्यात आहे? Option A Kerala, option B Assam, option C Rajasthan, option D Tamil Nadu. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी राजस्थान. प्रश्न क्रमांक 22, भारतात एकूण किती राज्य आहेत? Option A 27, option B 28, option C 25, option D 29. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी 28. प्रश्न क्रमांक 23, पाणी पाणी होणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय आहे? ऑप्शन ए पाण्यात भिजणे, ऑप्शन बी अतिशय आनंद होणे, ऑप्शन सी लज्जित होणे, ऑप्शन डी दुःखी होणे. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी लज्जित होणे. प्रश्न क्रमांक 24, चहा पिल्याने कोणता आजार होऊ शकतो? ऑप्शन ए कर्करोग, ऑप्शन बी मधुमेह, option C acidity, option D क्षयरोग. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी ॲसिडिटी. प्रश्न क्रमांक 25, लाल किल्ला भारतातील कोणत्या शहरात आहे? Option A Delhi, option B Mumbai, option C Kolkata, option D Mathura. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए दिल्ली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमच्या पुढील व्हिडिओचे अपडेट आपल्याला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. धन्यवाद.